मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरण मात्र आमदार सुरेश धस यांनी उचलून धरलं. त्यामुळेच मात्र या सर्व गोष्टींचा उलगडा झाला. मात्र आमदार सुरेश धस यांच्यावर सध्या धनंजय मुंडे हे नाराज आहेत, कारण की धनंजय मुंडे हे वाल्मिक कराडच्या एवढ्या आरी गेले होते की त्यामुळे त्यांचं कुटुंब देखील त्यांच्यावर नाराज आहे, असं वक्तव्य आमदार सुरेश धस यांनी केलं. तसंच ते म्हणाले की त्यांची आई तर गेल्या 1.5 वर्षापासून मूळ गावी नाथरा येथे गेल्या आहेत, त्या अजूनही आल्या नाहीत, असं सुरेश धस यावेळी म्हणाले. दरम्यान धस यांच्या विधानानंतर धनंजय मुंडे चांगलेच आक्रमक झाले आहेत. त्यांनी ट्विट करत सुरेश धस यांना चांगलाच इशारा दिला आहे. परळी वैजनाथ शहरातील पंढरी माझ्या निवासस्थानाचे नूतनीकरणाचे काम हाती घेतले असल्याचं ते म्हणाले. तसंच ते म्हणाले की माझी आई व कुटुंबीय मागील महिन्यापासून नाथरा या जन्मगावात असलेल्या शेतातील घरात स्थलांतरित झाले आहेत, तेथेच ते राहत आहेत. ही गोष्ट सर्वांनाच माहीत आहे. ज्यांनी आरोप केले त्यांनी या आधी एका मुलाखतीत मी शेतातील घरात राहतो असं सांगितले होते. काल मात्र त्यांनी फक्त माझी आई राहते असं सांगितलं, तर ते पूर्णपणे खोटं आहे, असं धनंजय मुंडे म्हणाले. तसंच ते म्हणाले की माझे चुलत भाऊ हे प्रत्येक निर्णयात माझ्या सोबतीने भक्कमपणे उभे असतात, हेही सर्वांना माहीत आहे. मात्र त्याबाबतचे चुकीचे आरोप केले गेले आहेत. मागील काही महिन्यापासून माझ्यावर सातत्याने आरोप केले जात आहेत, असं यावेळी धनंजय मुंडे म्हणाले. तसंच ते म्हणाले की मात्र आता कदाचित आणखी काही खोटे आरोप करायला शिल्लक नसावेत म्हणून काही जण माझ्यावर कुटुंबावर सुद्धा खोटारडे आरोप करून घृणास्पद राजकारण साधत आहेत, असं ते यावेळी धनंजय मुंडे म्हणाले.